मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील ज्ञानामृत कोचिंग क्लासेसतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. ज्ञानामृत क्लासेसमध्ये प्रवेश घेऊन उत्तीर्ण झालेल्या आणि विविध विद्यालयातील इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ज्ञानामृत क्लासेसचे संस्थापक श्री निंबाजी राकडे, संचालिका सौ.विद्या राकडे, रुद्राणी राकडे आणि शिक्षकांतर्फे करण्यात आला. यावेळी उपाध्याय क्लासेसचे संचालक श्री जय सोनवणे सर उपस्थित होते, तर शिक्षकवृंद प्रथमेश राकडे, वर्षा धुमाळ, सुनंदा खानबाले, कल्याणी जाधव आणि पालक व विद्यार्थी उपस्थित होते. नवरचना शाळेमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी सोनल शेटाने, जनता शाळेमध्ये प्रथम आलेले देवयानी खलाने, श्रेया वाडेकर, सृष्टी अरण, आर्यन कापडे, रोशनी चौरे, तनिष्का मोरे, यश लाळगे, स्वप्नील शिंदे, ईश्वर गांगुर्डे, जयेश जाधव, वैष्णवी चौधरी, प्रांजल जगताप, मुन्नी पंडित, आदेश जाधव, हर्षदा निकम, चैतन्य खैरनार, रोनक बोरसे, रोशनी पाटील, दुर्गा पाटील या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे नवरचना शाळेमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी सोनल शेटाने या विद्यार्थिनीला 96.80%, तर जनता विद्यालयातील विद्यार्थिनी देवयानी खलाने हिला 95.80% आणि श्रेया वाडेकर या विद्यार्थिनीला 91% गुण मिळाले आहेत. या विद्यार्थ्यांचे अभिनंदन होत आहे.
या क्लासमध्ये 2 वर्षापासून होते, मी नववीपासून होते. खरंच इथलं वातावरण खूप चांगलं आहे. इथले शिक्षक पण खूप सपोर्टिव्ह आहे. त्यांनी मला दरवेळेस प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्यामुळेच मी हे यश जे ते संपादन करू शकले. मग
नमस्कार, माझं नाव देवयानी प्रवीण खलाने. मी ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता नववीपासून होते.
एका भरकटलेल्या पाखराला दिशा कशी दाखवायची हे कार्य विद्या मॅडमांनी केलं आणि खरंच माझ्यामध्ये जे सुप्त गुण होते त्यांना उलगड देण्याचं कार्य विद्या टीचरांनी, तसंच निंबाजी सर, परत आमच्या सायन्सच्या एक्सलंट टीचर रुद्राणी मॅडम. मॅडम फक्त फॉर्म्युलाच नाही शिकवायच्या विद्या मॅडम, तर त्यांनी आम्हाला लॉजिक, क्लॅरिटी, डिसिप्लिन ह्या सर्व गोष्टींचा उलगडा करून दिला. त्याचबरोबर आमच्या सायन्सच्या एक्सलंट टीचर रुद्राणी मॅम यांनी फक्त एक्सपेरिमेंट आणि एक्सप्लेनेशन्स यासोबतच आमच्या यंग्स माइंडला सायन्ससोबत कसं जुळून जाता येईल याची त्यांनी दिशा आम्हाला दाखवली. त्याचबरोबर निंबाजी राकडे सर हे सोशल सायन्स शिकवायचे, म्हणजेच समाजशास्त्र. समाजामध्ये वावरताना प्रत्येक नागरिकामध्ये कोणते गुण असावेत, त्या एक उत्तम नागरिक कसा घडला पाहिजे या समाजात, त्यांनी अशा प्रकारे गुण आमच्यात निर्माण केले आणि निश्चितच आमच्या वर्गातील सर्वच विद्यार्थी अतिशय उत्तम असा नागरिक घडतील आणि आपल्या भारताचं नेतृत्व करतील याची मला आशा आहे. आणि
नमस्कार, माझं नाव तनिष्का मोरे. मी ज्ञानामृत कोचिंग क्लासेसची एक विद्यार्थिनी आहे. ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये मला खूप छान असा एक्सपिरियन्स आला की मला म्हणजे मी माझा नववीला गॅप पडला होता आणि त्यामुळे म्हणजे क्लास लावलेला नव्हता मी नववीला. तर दहावीला जेव्हा मी क्लास लावला तर मला भीती होती की मी चांगला अभ्यास करू शकेल की नाही, पण क्लासमध्ये आल्यानंतर शिक्षकच एवढे चांगले होते की माझी अभ्यासात खूप प्रोग्रेस झाली आणि मी चांगले टक्केही मिळवले. सो माझ्याकडून ज्ञानामृत कोचिंग क्लासेसच्या मेन संचालिका विद्या राकडे मॅडम आणि निंबाजी राकडे त्यासह सर्व शिक्षकांना मी खूप आभार मानते त्यांचे. धन्यवाद.
प्रवीण खलाने. माझी मुलगी ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये 2 वर्षापासून क्लासला होती इथं. तर तिला पर्सेंटेज दहावीला 95.80 पडले आहेत. तर या क्लासचं प्रोत्साहन माझ्या पोरीला खूपच छान मिळालेलं आहे.
नमस्कार. आज मला ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये बोलावलं विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी, त्याबद्दल सगळ्यात आधी मॅडम धन्यवाद त्यासाठी. आणि कौतुकास्पद आहे, मी नेहमीच सांगतो की मुलांनी दहावीत मिळवलेले मार्क हे मुलांच्या, मी मागेही सांगितलं तुम्हाला, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठीची ही पहिली स्टेप असते. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांचा दहावीत त्यांना ज्यांनी शिकवलं ते गुरु. त्यामुळे तुम्ही खूप अप्रतिम काम केलेलं आहे आणि तुमचं काम कौतुकास्पद आहे. त्यामुळे तुमचे अनेक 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 शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढच्या कामासाठी. आणि सर, तुम्ही अशाच पद्धतीने मुलांना खूप गाईड करतायत आणि ज्ञानामृत क्लासेसचे मुलं अशाच पद्धतीने आज 97%, उद्या 98, 99 अशा अनेक उच्चांक त्यांनी गाठावा यासाठी आमच्या उपाध्ये क्लासेसकडून खूप खूप शुभेच्छा.
मी निंबाजी विठ्ठल राकडे, ज्ञानामृत कोचिंग क्लासेस संस्थापक. तर ह्या वर्षीच्या 24-25ची जी बॅच होती आमची ह्या वर्षीची, त्या बॅचनी उत्तम अशी कामगिरी केली. नवरचना शाळेमध्ये जवळपास 97% गुण पाडून प्रथम क्रमांक आमच्या क्लासेसच्या सोनाली शेटाले यांनी मिळवलेले. आणि त्याच्यानंतर मराठा शाळेच्या आपल्याकडे दोन ब्रँच आहेत सातपूर विभागात. तर दोन्ही ब्रँचमध्ये देवयानी खलाने या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे दोन्ही शाळेमध्ये आणि तिनेसुद्धा शाळेचं, क्लासचं आणि आईबाबांचं नाव रोशन केलेलं आहे. तसेच बाकीच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अपेक्षेपेक्षा छान गुण पाडलेले आहेत आणि हीच खरी आमची वर्षभर काम करायची पावती आम्हाला मिळालेली आहे. सगळे विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा ज्ञानामृत कोचिंग क्लासेसतर्फे आणि पुढच्या भविष्यासाठी त्यांना अजून आमच्याकडनं भरपूर शुभेच्छा.
सौ.विद्या निंबाजी राकडे, ज्ञानामृत कोचिंग क्लासेसची संचालिका. 2024-25ची जी आमची बॅच होती, फक्त 24 विद्यार्थी होते आणि 24ही विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट गुणांनी पास झालेले आहेत. त्यात दोन मुली आमच्या शाळेमध्ये प्रथम आल्या आहेत. सोनल शेठाने 96.80 पर्सेंटेज मिळवून नवरचना शाळेत प्रथम आली. देवयानी खलाने 95.80 पर्सेंटेज मिळवून जनता शाळेमध्ये प्रथम आले. श्रेया वाडेकर 91 पर्सेंटेज मिळाले. सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली. जे विद्यार्थी 50-60 पर्सेंटेजचे होते त्यांनी 20 पर्सेंटेज त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली. क्लास लावल्यामुळे त्यांनी इतकी त्यांची प्रगती झाली आणि सर्वच विषयांमध्ये उत्तम गुण मिळाले. वर्षभर आम्ही पोर्शन तर शिकवलंच, त्याबरोबर त्यांची परीक्षा घेतल्या चॅप्टर वाईज, त्याच्यामुळे त्यांची खूप प्रगती झाली. त्यांना त्यांच्या चुका लक्षात आल्या आणि त्यांनी त्या चुका सुधरवून नेक्स्ट एक्झाममध्ये छान मार्क्स मिळवले. सर्व विद्यार्थिनींनी खूप छान असा अभ्यास केला आणि क्लासचं नाव रोशन केलं. क्लाससोबतच आईवडिलांचं नावही रोशन केलं.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.